गटाच्या नगरसेविका आहे मानसी काळोखे, त्यांच्या पतीची हत्या करण्यात आलेली आहे.
चाललंय सर्व टीव्हीवर सगळं तेच चाललेलं आहे आता.
नाही, पण या प्रकरणात अ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला.
मला वाटतं या संदर्भामध्ये काय आता कुठे इलेक्शनमुळे भानगड झाल्या का कशामुळे हत्या झाली ते अजून आपल्याला त्याची आपल्याला अजून माहिती नाही आहे. पण मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये चौकशी सुरू आहे. सखोल चौकशी चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं आरोपी जे आहेत आपण सांगतात की ते पकडले गेले, मी तर काही बातम्या बघितल्या नाही अजून, पण ते पकडले गेले नसतील, पण जे आरोपी असतील ते निश्चित त्यामध्ये पकडण्यात येईल. तिथे कोणाची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कडक कारवाई, कठोर कारवाई केली जाईल.
सुनील तटकरे हे रायगड जिल्ह्याचे आका आहे असं आमदार महेंद्र थोरवे म्हणतायत.
आता काय, आता कोण कोणाला काही म्हणतात, आता काय करणार त्याला? आता ते काय याचं उत्तर काय द्यायचं बरं तुम्हाला? मला पण काल अं, संजय राऊत म्हणाले बाहुबली समजतात स्वतःला, तर मग मी काय करू? म्हणले ना काहीतरी, हे स्वतःला बाहुबली समजतात. नाशिकच्या बाबतीत प्रवेश झाला तेव्हा ते म्हणले काहीतरी की गिरीश महाजन स्वतःला बाहुबली समजतात. आता यावर मी काय उत्तर देऊ?